पुण्यातल्या मुंढवा भागातल्या जमीन घोटाळा प्रकरणानं राज्याचं राजकारण अक्षरशः हलवून टाकलंय. कारण इथे व्यवहार आहे कोट्यावधींचा, पण भरलेलं मुद्रांक शुल्क आहे फक्त 500 रुपये. 1800 कोटींची जमीन 300 कोटींना विकत घेतली गेली आणि तेही 27 दिवसात. एवढं वेगवान व्यवहार सामान्य माणसासाठी स्वप्नातही शक्य नाही. पण या व्यवहारात एक धक्कादायक बाब समोर आली. कंपनीत 1% हिस्सा असलेल्या दिग्विजय पाटलांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि 99% हिस्सा असलेल्या पार्थ पवार यांच्यावर मात्र एकाही प्रकारचा गुन्हा नाही. आता लोकांचा प्रश्न निर्माण होतोय की कायद्याचं माप वेगळं का असतं? जेव्हा सामान्य नागरिकांनी एखादी छोटीशी चूक केली तरी पोलीस दरवाज्यावर उभे राहतात, तेव्हा एवढ्या मोठ्या घोटाळ्यातील मुख्य मालकावर कारवाई का नाही? हा न्याय आहे की नातेसंबंधाचं कवच? दिग्विजय पाटील हे पार्थ पवारांचे मामे भाऊ, म्हणजे फॅमिली अँगल सुद्धा सगळ्यात चर्चेत आलाय. विरोधक म्हणतात मामा तुरुंगात, पुतण्या सुरक्षित, हीच का सत्तेची ताकद? मुंढव्यातला हा जमीन व्यवहार आता केवळ आर्थिक गुन्हा राहिलेला नाही, तर सत्ताधाऱ्यांच्या दुहेरी न्यायाची एक जिवंत साक्ष बनलाय. महाराष्ट्रातला प्रत्येक नागरिक आज विचारतोय, 1% गुन्हा नोंदवला जातो तर 99% मौन का बाळगला जातोय? त्यावरच आपण आज सविस्तर बोलणार आहोत. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. पुण्यातल्या मुंढवा परिसरात एका जमीन व्यवहार दिसायला साधा आहे, पण आतून तो मोठा तुफान घालतोय. या व्यवहारात गुंतलेली रक्कम काही लाखांची नाही तर शेकडो कोटींची आहे आणि यात नाव अशी की राजकारणात खळबळ उडवणं अपरिहार्य होतं. पार्थ अजित पवार, राष्ट्रवादीच्या दुसऱ्या पिढीचं प्रमुख नाव आणि त्यांचे मामे भाऊ दिग्विजय अमरसिंह पाटील, ज्यांच्यावर आता गुन्हा दाखल झालाय. पण गंमत बघा, कंपनीत 1% मालकी असलेल्या दिग्विजय पाटलांवर गुन्हा दाखल होतो आणि 99% मालकी असलेल्या पार्थ पवारांवर मात्र कुठल्याच प्रकारचा गुन्हा नोंदवला जात नाही. त्यामुळं हा प्रश्न आता महाराष्ट्रभर गाजतो. दिग्विजय पाटील कोण आहेत आणि पार्थ पवारांचं नाव कसं वाचवलं गेलं, हा प्रश्न आता समोर येतोय. मुळात मुंढवा भागातील 16.19 हेक्टर जमीन सरकारी कागदावर तिची किंमत तब्बल 300 कोटी रुपये दाखवण्यात आली. ही जमीन अमेडिया एंटरप्राइजेस नावाच्या कंपनीनं घेतली. कंपनीत पार्थ पवारांचा हिस्सा हा 99% आहे आणि मामे भाऊ दिग्विजय पाटलांचा टक्का फक्त 1 आहे. पण या व्यवहारासाठी फक्त 500 रुपये स्टॅम्प ड्युटी भरली गेली. हो, फक्त 500 रुपये. इथूनच कथा पूर्णपणे बदलते. सामान्य माणूस जेव्हा एखादा गुंठा घेत असेल तर त्याला हजारो रुपयांचा स्टॅम्प ड्युटी ही भरावी लागते, पण इथे 300 कोटींच्या व्यवहारावर मात्र 500 रुपये. मग चौकशी सुरू झाली आणि निष्कर्ष लागला की 5 कोटी 89 लाख रुपये मुद्रांक शुल्क बुडवण्यात आलाय. यावरून गुन्हा नोंद झालाय.
पण पार्थ पवारांवर नाही, तर त्यांचे मामे भाऊ दिग्विजय पाटील आणि अन्य 2 जणांवर. तेर हे धाराशिव जिल्ह्यातलं छोटंसं गाव. इथलेच रहिवासी आहेत अमरसिंह पाटील आणि त्यांचे पुत्र म्हणजेच दिग्विजय पाटील, म्हणजे पार्थ पवारांचे सख्खे मामे भाऊ. दिग्विजय हे शिक्षणानंतर पुण्यात स्थायिक झाले. पार्थ पवारांसोबत व्यावसायिक भागीदारी करून अमेडिया एंटरप्राइजेस ही कंपनी उभी केली. पाटील हे तेरला अधूनमधून कौटुंबिक कार्यक्रमासाठी किंवा मतदानासाठी जातात म्हणा, पण आता या गावाचं नावही या प्रकरणामुळं राज्य पातळीवर झळकताना आपल्याला पाहायला मिळतं. लोक म्हणतायत की 1% हिस्सेदारीवर गुन्हा नोंदवला गेला आणि 99% मालक मात्र निवांत बसलाय. हा प्रश्नच आता सगळ्यांच्या ओठांवर आहे. या व्यवहारात पॉवर ऑफ अटर्नी असलेल्या शीतल तेजवानींनी जमीन विकली. रजिस्ट्रेशनमध्ये काही तांत्रिक बदल करून ही जमीन पुणे शहरात असतानाही मुळशी तालुक्यात दाखवली गेली. कारण सोपं आहे, मुळशी तालुक्यात स्टॅम्प ड्युटी कमी लागते. इतकंच नाही तर कंपनीच्या कागदपत्रात दिग्विजय पाटलांचं लिंग स्त्री असं नमूद केलं गेलेलं आहे. हे केवळ चूक की मुद्दाम केलेला कायदेशीर घोळ आहे, हेच आता पोलिसांच्या तपासाचा भाग आहे. आता या सगळ्यात राज्य सरकारच्या महसूल विभागाकडून प्रचंड आर्थिक नुकसान झालेलं आहे, जवळपास 6 कोटी रुपयांचं, म्हणून गुन्हा दाखल झालाय. पण सर्वात मोठा सवाल तोच आहे, मुख्य मालक पार्थ पवारांना वाचवण्यासाठी सगळी जबाबदारी दुसऱ्यावर टाकली गेली आहे का? शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवेंनी या व्यवहाराचा फुगाच फोडलाय. त्यांचा आरोप होता की 1800 कोटींची जमीन फक्त 300 कोटींमध्ये घेतली गेली आणि त्यावर स्टॅम्प ड्युटी फक्त 500 रुपये लावली गेली. 1 लाखाच्या भांडवलावर चालणाऱ्या अमेडिया कंपनीने एवढा मोठा व्यवहार कसा केला असा प्रश्न त्यांनी निर्माण केला. एवढ्यावरच न थांबता अंबादास दानवे यांनी अजून आरोप केलेत की उद्योग संचालनालयानं 48 तासात स्टॅम्प ड्युटी माफ केली आणि केवळ 27 दिवसात एवढा मोठा व्यवहार पूर्ण झाला. म्हणजेच सरकारच्या वेगाने अत्यंत तत्परतेने ही सगळी कामं पार पडली, अत्यंत वायुवेगानं. सामान्य नागरिकांसाठी इतकी झटापट्याची यंत्रणा कधी दिसते का हो? या प्रकरणानं एक मोठा प्रश्न उभा केलाय, कायद्याच्या नजरेत सगळे समान आहेत का? कारण जर एखाद्या सामान्य नागरिकाने सरकारचे 5 कोटी रुपये बुडवले असते तर त्याच्यावर लगेच अटक, चौकशी आणि माध्यमांमधून ताशेरे ओढले गेले असते. पण इथे फक्त 1% मालकावर गुन्हा नोंदवला गेला आणि 99% भागीदारी असलेल्या मालकावर काहीच कारवाई नाही. त्यामुळेच आता जनता विचारते, हा तपास आहे की बचाव केला जातोय, ही चौकशी आहे की कव्हरअप केला जातोय? पार्थ पवार हे अजित पवारांचे सुपुत्र आहे आणि अजित पवार हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, म्हणून या प्रकरणाला राजकीय रंग मिळणं अपरिहार्य होतंच. पार्थ पवारांनी अद्याप या प्रकरणावर अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र विरोधकांचा सूर वाढताना दिसतोय आणि विरोधक म्हणतायत मामा अडकला पण पुतण्या वाचला. सोशल मीडियावर तर थेट हेडलाईन बनतीये, 1 टक्क्यावर गुन्हा नोंदवतो आणि 99% भागधारक असलेला माणूस मौन बाळगतो, हे समजण्याच्या पलीकडे आहे. सध्या दिग्विजय पाटलांवर दाखल गुन्ह्याची चौकशी सुरू आहे. त्यांना स्वतःच्या मामे घराशी असलेली व्यावसायिक नाळ आता ओझं वाटते बरं का. ते म्हणतात की आमचं नाव चुकीच्या कारणांसाठी पुढे आणलं गेलं, आम्ही निर्दोष आहोत. पण राज्याच्या राजकारणात नाव आलं की मग चर्चा थांबत नसते. दिग्विजय पाटलांचं आयुष्य आता तपासाच्या आणि राजकीय आरोपांच्या दोन कात्रीत सापडलेलं आहे. या प्रकरणानं सामान्य लोकांच्या मनात मोठी खदखद निर्माण केली आहे, कारण जमिनीचा व्यवहार, कर, स्टॅम्प ड्युटी ही सगळी प्रणाली सर्वसामान्यांसाठी काटेकोरपणे लागू होते. पण मोठ्या लोकांसाठी सगळं नियमबाह्य कसं चालतं? लोक विचारतात, जर 1% भागीदारीवर गुन्हा दाखल होतो तर 99% मुख्य मालक चौकशीच्या बाहेर का आहे? ही न्यायव्यवस्थेची नवी व्याख्या आहे का? मुंढवा प्रकरण फक्त जमीन घोटाळ्याचं उदाहरण नाही, हे सत्ताधाऱ्यांच्या सावल्यांखाली लपलेल्या दुहेरी न्यायाच्या प्रणालीचं प्रतीक बनलेलं आहे. एका बाजूला मामे भाऊवर गुन्हा दाखल होतो आणि दुसऱ्या बाजूला उपमुख्यमंत्र्यांचा सुपुत्र चौकशीच्या वर्तुळातही येत नाही. या सगळ्याचा अर्थ एकच, कायदा अजूनही ताकदीवाल्यांच्या सोयीप्रमाणे वाकवला जातो. त्यामुळे आज महाराष्ट्रातील जनता विचारते, 1% भागीदारी असूनही गुन्हा नोंदवला गेला आणि 99% मालकी असूनही शांतता का निर्माण होते? हा योगायोग आहे की राजकीय गणिताचा चमत्कार? जमिनीचा हा व्यवहार आता सामान्य राहिलेला नाही, तर महाराष्ट्रातल्या सत्तेच्या आणि सत्ताधाऱ्यांच्या जमिनीवरील वास्तवाचा सर्वात जिवंत पुरावा बनलेला आहे. या संपूर्ण प्रकरणात प्रश्न पैशांचा नाही तर न्यायाचा आहे. कारण कोट्यावधींच्या व्यवहारातही जेव्हा फक्त 500 रुपयांचं मुद्रांक शुल्क भरलं जातं, तेव्हा यामागे केवळ कायदेशीर चूक नाही तर सत्ता आणि पैशाचं जाळं हे देखील आहे ते स्पष्ट होतं. 1 टक्क्याच्या मालकीवर असलेल्या दिग्विजय पाटलांवर गुन्हा दाखल होतो, पण 99% मालकी असलेल्या पार्थ पवारांवर शांतता निर्माण होते. हीच ती वास्तवाची सर्वात मोठी थाप आहे. कायद्याची भाषा सर्वांसाठी समान असावी, पण इथे ती सत्ताधाऱ्यांच्या सोयीप्रमाणे वाकवली जाते. आज महाराष्ट्रातील जनतेच्या मनात एक प्रश्न निर्माण होतोय की कायद्याचा तराजू राजकारणानुसार झुकतं का हो? दिग्विजय पाटलांचं नाव पुढे येतं, पण खरी जबाबदारी कोणाची? जर सत्ता म्हणजे संरक्षणाचं कवच असेल तर सामान्य जनतेसाठी न्याय कुठे मिळणार? मुंढवा जमीन प्रकरण हे केवळ एक आर्थिक गुन्हा नाही, तर सत्तेच्या पायाभरणीतील भेगा दाखवणारं आरसा आहे. या घोटाळ्यानं एक गोष्ट मात्र निर्विवाद सिद्ध केली, न्याय हा अद्याप ताकदीवाल्यांच्या मर्जीवर अवलंबून आहे. आता या प्रकरणात काय नवीन खुलासे येणार हे काळच ठरवेल आणि ते पाहणं महत्त्वाचं देखील ठरणार आहे.
बाकी जनता म्हणून तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं.
या ॲलर्जीचा फार त्रास होतो हो. रोजची सर्दी, शिंका, डोळ्यांची जळजळ, नाकातून पाणी. काहीतरी उपाय सांगा हो.
डॉक्टर चाटेच होमोपॅथी क्लिनिक, लगेच भेट, उपचार सुरू कर, महिन्याभरात फरक पडेल. सत्य आहे.
संपर्क 9595727107.